Latur शहरातील विवेकानंद पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेल्या एका हॉटेलच्या परिसरात 3 तरुणांवर 2 जणांनी कोयत्यानं हल्ला केल्याची घटना घडली. या घटनेमध्ये 2 जण जखमी झाले, तर कोयत्यानं वार होत असताना 3 तरुणांनी हल्ला करणाऱ्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. घटनेची माहिती मिळताच विवेकानंद पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. जखमींना Latur च्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून पोलीस पुढील तपास करत आहेत. दरम्यान ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. हे दृश्य आपण पाहू शकतो, सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली दृश्य आहेत. तिघा तरुणांवर दोघांनी कोयत्यानं हल्ला केला, त्यावेळची ही दृश्य आहेत. Latur मधली ही दृश्य आहेत. पोलिसांना माहिती मिळताच मग ते पोहोचले, त्यांनी जखमींना रुग्णालयात दाखल केलं आणि पुढचा तपास हा सुरू आहे. 2 तरुणांवर कोयत्यानं हल्ला करण्यात आला. 3 तरुणांवर दोघांनी कोयत्यानं हल्ला केला, यामध्ये दोघं जण जखमी झाले. हे दृश्य आपण पाहू शकतो, सपासप वार केले जात आहेत कोयत्यानं.